मागील 6 ते 7 वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील स्पर्धा म्हणजे परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांच्या बाबतीमध्ये अनेक गंभीर प्रश्न एक समाजासमोर असा वासून उभा ठोकले आहेत. यातील कित्येक प्रश्न म्हणजे केवळ परीक्षांचे नव्हे तर एकूण अर्थव्यवस्था, खाजगी रोजगार स्थिती, सामाजिक संदर्भ यांच्याशी देखील निगडीत असल्यामुळे त्यावर लगेचच उपाय सापडणे देखील शक्य नाही. स्पर्धा परीक्षांच्या उमेदवारांच्या ससेलपटमध्ये पूर्णतः थांबविता आली नव्हती तर तिची तीव्रता कशी कमी करता येईल हे जरूर पाहिले पाहिजे होते. मात्र काळीचे काय प्रश्न होते, नेमकं काय होते? तर मित्रांनो, अनुभवावर पुढील चार गोष्टीच्या मनामध्ये येतात. एक गोष्ट म्हणजे पूर्वी परीक्षांसाठी अर्ज करणाऱ्यांची प्रचंड मोठी संख्या होते. मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरणाऱ्या तसेच अंतिम निवड होणाऱ्या उमेदवारांची अत्यंत नगण्य संख्या होती. संपूर्ण परीक्षा चक्र आणि उमेदवारांना करावा लागणारा आर्थिक खर्च, रोजगार सक्षम वयातील वयाच्या आयुष्याचा द्यावा लागणारा अनमोल वेळ या सर्व प्रतिकूल घटकांना तोंड दिल्यास राहणार नाही. भविष्याची अनिश्चितता. वरील प्रश्नांचा नमुना सांख्यिकी अभ्यास केला तर आपल्याला त्यांची तीव्रता कळेल. दाहक आणि भयंकर आकडेवारी होती. यावेळी असं काही करताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या 2019 ते 2020च्या वार्षिक आणि अहवालामध्ये 2010, 11, 19, 20 असे या वर्षातील स्पर्धा परीक्षेद्वारे ऐकून भरली गेलेली होती. पदे व अंतिम निवड झाल्यामुळे उमेदवारांची संख्या सुद्धा विचारात घेतली तर प्रत्येक पदासाठी कमाल 497 किमान 87 इतके उमेदवार अर्ज भरले असतात. म्हणजे जितकी पदे भरली जातात त्या किमान 84 पट 8400 त्यावर कमाल 497 म्हणजेच 39,700 इतक्या उमेदवारांना अर्ज भरले होते. 10 वर्षाची सरासरी काढली तर एका पदासाठी सुमारे 193 पद होते, म्हणजे उमेदवारांनी एवढे अर्ज भरले होते. संदीप कुमार सावळे म्हणजे यावेळेस असं काही घडत असताना 2018 2019 मध्ये कमाल 26.44 लाख, 2014-15 किमान 4,52,000 उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यांची सरासरी जर काढली दरवर्षी सरासरी 10 लाख इतके उमेदवार अर्ज भरले होते. 2019 मधील चार महत्वाच्या पूर्वपरीक्षा राज्यसेवा कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक आणि उपनिरीक्षक यामधील एकूण कर्ज भरलेल्या संख्या आणि प्रत्यक्षात परीक्षा घेतलेल्या संख्या विश्लेषण केले जातात. 12 2020% उमेदवारी अर्ज भरून सुद्धा परीक्षेला उपस्थित राहिले नाहीत. तरी देखील गांभीर्याने पूर्व परीक्षा देणाऱ्या उमेदवारांच्या दरवर्षी सरासरी संख्या सुमारे 8 ते 9 लाख. सर्व गंभीर उमेदवार महत्वाची चर्चा पूर्व परीक्षा देत असतील तर गृहीत धरले तरी अशा उमेदवारांची दरवर्षी सरासरी सुमारे 3.54 लाख होते. वरिष्ठ सनदी अधिकारी पूर्व परीक्षा दिल्यानंतर मुख्य परीक्षेसाठी पात्र होणाऱ्या उमेदवारांच्या फक्त फक्त 0.2 ते 4% एवढीच अंतिम फेरी निवड झाली होती. ह्यावेळेस सर्व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना 0.008% इतके टक्के कमी होते. यशाचे इतके भयंकर कमी प्रमाण असून सुद्धा लाखो तरुणी रात्रंदिवस वर्षानुवर्ष बहुधा कर्ज काढून अभ्यास करत असतात, हे अस्वस्थ करणार आहेत. 2019 साली 6 कक्ष अधिकारी पदांच्या फक्त 24 जागांसाठी तब्बल 2,71,000 तरुणांनी अर्ज भरले होते. राज्य कर निरीक्षक पदांच्या केवळ 35 जागांसाठी तब्बल 2,78,000 तर राज्यसेवेच्या 431 जागांसाठी 2 लाख अर्ज आले होते. अर्थातच यांचा दोष आयोगाला देता येणार नाही.
सरकार, कारण मुळातच सरकारी नोकऱ्या एका मर्यादेपेक्षा जास्त होऊ शकत नाहीत. चटका लागणाऱ्या आर्थिक गणितामध्ये केवळ आपल्याला पूर्व परीक्षेसाठी एखाद्या विद्यार्थ्यासारखी सरासरी आर्थिक खर्च किती करता येईल एवढा ढोबळ अंदाज करू घरी राहून सुद्धा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी परीक्षेच्या एखाद्या स्थानिक क्लास किंवा ऑनलाईन क्लास हे लावणारे गरजच असतो, कारण त्यांचा सरासरी वार्षिक खर्च 15 ते 20 हजार रुपये, पुस्तकावरून सरासरी खर्च सुमारे 7 ते 8 हजार. ही छोटी गोष्ट. छोटी गावे शहरामधील लायब्ररी असले तरी खर्च साधारणतः 3 ते 4 हजार रुपये. साधारणतः साधारण 5 ते 6 पुस्तक विद्यार्थ्यांना स्वतः घेतात. त्यामुळे पुस्तकावरील खर्च शून्य होत नाहीत. मोठ्या प्रमाणामध्ये जाऊन तेथे अभ्यास करणाऱ्या खर्च करणाऱ्या यापेक्षा जास्त होतो. दर महिना राहण्याचा खर्च सुमारे 5 ते 6 हजार रुपये, जेवणाचा खर्च सुमारे 5 ते 6 हजार रुपये. एकदा ऑफलाईन क्लासला लावला असल्यास वार्षिक खर्च 40 ते 50 हजार रुपये अभ्यासिका घेते. त्यामुळे लायब्ररीचा खर्च 5 ते 6 हजार रुपये, पुस्तकावर खर्च सुमारे इतका खर्च वर्षाला सुमारे सुमारे 10,000 रुपयेपेक्षा कमीत कमी खर्च धरला तरी दोन्ही प्रकारच्या उमेदवारांच्या एकत्रित विचार करता तर वर्षाला किमान 25,000 ते 2 लाख इतका खर्च येऊ शकतो. यामध्ये जर काढला सुमारे सुमारे 4 लाख उमेदवारांना मिळून अंदाजे 5 ते 1 हजार रुपये कोटींचा खर्च यावेळी होऊ शकतो. 2010 2020 या काळामध्ये जाहिरात दिलेल्या पदांची संख्या वर्षाला साधारणतः 5,000 इतकी होती. प्रत्यक्षात अनेक कारणांनी भरले होते. प्रत्यक्ष रुजू झालेल्या यामध्ये विलंब लक्षात घेता रुजू होणाऱ्या उमेदवारांची संख्या यापेक्षा कमीच आहे. मात्र आदर्श स्थितीमध्ये सर्वत्र रुजू राहिलेल्या मानले तरी 5,000 कोटी रुपयांची गुंतवणुकीपेक्षा निर्माण होणारे एका 5,000 रुपये नोकऱ्या म्हणजे या स्पर्धा परीक्षांच्या भयानक अर्थव्यवस्था समजून समजाने हे खडबडून जाणे योग्य आहे. असं गरजेचं आहे का? त्याबद्दल आपण अधिक उद्याच्या भागामध्ये मित्रांनो समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.